आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422. धन्यवाद.
संगमनेर तालुका पोलीस स्टेशन घोलेवाडीचे पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांच्या वाढदिवसानिमित्त आज सामाजिक, राजकीय, धार्मिक, आध्यात्मिक व वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. याप्रसंगी साईखिंडी विद्यालयाचे प्राचार्य तसेच संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे सचिव संदीपजी सातपुते, त्याचप्रमाणे संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष पत्रकार दत्तात्रय घोलप, सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार दिघे यांसहित विविध मान्यवरांनी पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन आरोग्यदायी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर हजर होते.
पोलीस निरीक्षक देविदासजी ढुमणे साहेब यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं खरं तर सकाळपासून अनेक सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार मित्र, शिक्षक, प्राध्यापक हे मोठ्या संख्येने येऊन साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत. साहेबांची काम करण्याची जी पद्धती आहे तर ती सर्वांना कौतुकास्पद प्राप्त होईल अशी पद्धती आहे. कुठलाही गुन्हा असेल तर प्रथम त्या गुन्ह्याच्या बाबत घडलेली घटना आहे तिची सखोल चौकशी करून सर्वप्रथम साहेब सातत्यानं प्रबोधन करत असतात. त्याचप्रमाणे मोठ्या संख्येनं त्यांच्या विभागात गावं असताना सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचा संपर्क सातत्यानं साहेबांचा राहिलेला आहे. ग्रामीण भागातील जी विविध शाळा किंवा ज्युनियर कॉलेजेस आहेत तिथे सुद्धा साहेब सातत्यानं प्रबोधनाच्या निमित्तानं फिरत असतात. प्रत्येक गावामध्ये घोंगडी बैठका असतील किंवा ग्रामसभा असतील या ठिकाणी सुद्धा सातत्यानं शांतता सुव्यवस्था निर्माण होण्यासाठी व त्याचप्रमाणे जातीय सलोखा चिरंतन राहण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं साहेब सातत्यानं काम करत असतात. म्हणून आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं सुद्धा आदरणीय देविदासजी ढुमणे साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा मी या ठिकाणी शब्दांकित करतो.
संगमनेर तालुक्यातील विविध क्षेत्रातील अधिकारी, कर्मचारी, तसेच पत्रकार बंधू, तसेच मान्यवर येऊन माझा त्यांनी आज वाढदिवसानिमित्त सत्कार केला, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. Thank you.
नमस्कार. आज आपण संगमनेर तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी आहोत. या पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष सन्माननीय पोलीस निरीक्षक देवदासजी ढुमणे साहेब यांचा या ठिकाणी आविष्चिंतन सोहळा या ठिकाणी आहे. आपण त्यांना आपल्या संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाच्या वतीनं तसेच जनसंवाद चॅनल महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं व साई विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य संदीपजी सातपुते सर, आमचे मित्र नंदकुमार दिघे यांच्या वतीनं आपण साहेबांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. साहेबांना पुन्हा एकदा संगमनेर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं तसेच विविध पत्रकारांच्या वतीनं मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. साहेबांचं पुढील आयुष्य आरोग्यदायी जावं हीच या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.